भैरवीताई आज खूप थकलेल्या दिसत होत्या. कारण आज त्यांनी सकाळी लवकर उठून पूर्ण घराची साफसफाई करायला घेतली होती. घराची साफसफाई झाल्यानंतर त्यांनी सकाळी सर्वांसाठी नाश्ता आणि जेवण बनवायलाही सुरुवात केली. तरीही त्यांची सून रेवा तिच्या बेडरूममध्ये मस्तपैकी झोपलेली होती, कारण रात्री ती नवऱ्यासोबत पार्टी करून लेट घरी आली होती. आणि सासूबाई सकाळी लवकर उठून घरातील सगळी आवरासावर करत होत्या, सर्वांसाठी नाश्ता तयार करत होत्या. याचं तिला काहीही घेणं देणंच नव्हतं. त्यानंतर रेवा दुपारी 12 वाजता झोपेतून उठली आणि भैरवीताईंनी तिच्या रूममध्ये तिच्या हातातच नाश्ता आणि चहा नेऊन दिला. भैरवीताई खूप थकून गेल्या होत्या. पहाटे 4 वाजल्यापासून त्या सर्व काही घरातील कामे करत होत्या. सर्व आवरता आवरता संध्याकाळ झाली, परंतु त्यांची कामे काही संपत नव्हती. सूर्य मावळतीला चालला होता. त्यानंतर शेवटी भैरवीताई खूपच थकून गेल्या आणि येऊन घराच्या बाल्कनीत बसल्या होत्या. त्यांनी थोड्या वेळापूर्वीच सर्वांसाठी जेवण बनवले होते. त्याचवेळी त्यांचा नातू सोनू धावत त्यांच्या जवळ आला आणि म्हणाला, आजी, मला खूप भूक लागली आहे, मला जेवायला दे ना. भैरवीताई लगेच स्वयंपाकघरात गेल्या आणि नातवासाठी भात आणि वरण घेऊन आल्या आणि मोठ्या प्रेमाने नातवाला जेवण भरवू लागल्या. त्यांच्या मनात असा विचार चालू होता की ते आता थोडासा आराम करतील, परंतु तेवढ्यात त्यांची सून रेवा तिथे आली आणि म्हणाली, आई, मी जवळच माझ्या मैत्रिणीच्या घरी किट्टी पार्टीला जात आहे. रेवा हे बोलायच्या आधीच तिचा मुलगा सोनू पण बोलू लागला, मम्मी, मला पण तुझ्यासोबत यायचं आहे, मी पण तुझ्यासोबत येणार. आणि तो तिच्यासोबत जाण्यासाठी हट्ट करू लागला. तेव्हा रेवाने त्याचे मन वळवण्यासाठी तिच्या मोबाईलमध्ये एक गेम लावला आणि मोबाईल सोनूच्या हातात दिला आणि ती सासूला म्हणाली, आई, मला यायला उशीर होईल, म्हणून तुम्ही रात्रीचे जेवण तयार करून ठेवा. भैरवीताई काही बोलणार किंवा आपले काही मत व्यक्त करणार त्याच्या आधीच रेवा दरवाजा बंद करून निघून गेली. हे सर्व पाहून भैरवीताईंना खूप वाईट वाटलं. त्या एवढ्या थकल्या होत्या की खरं तर त्यांना आराम करायची गरज होती, परंतु थोडा वेळही आराम त्यांच्या नशिबातच नव्हता. तेव्हा अचानक जोरदार पाऊस चालू झाला आणि त्या विचार करू लागल्या की मला हा पावसाळा किती आवडायचा. मला या पावसाळ्यात सोनूच्या आजोबांबरोबर बसून गरमागरम चहा आणि पकोड्यांचा आस्वाद घ्यायला खूपच आवडायचं. परंतु आता वयानुसार किती बदल झाला आहे. आता मला आवडण्यासारखे काहीच राहिले नाही आणि आता कुणीही माझ्या आवडीनिवडी जपणारेही राहिले नाही.
कुणालाही माझ्या आवडीनिवडी विचारायला साधा वेळही नसतो त्यांच्याकडे. तेवढ्यात कॉलनीतील सर्व मुले पावसाचा आनंद लुटायला आली. तेव्हा भैरवीताईंना त्यांचा नातू सोनू म्हणाला, आजी मला पण एक कागदाची होडी बनवायची आहे. तू मला कागदाची होडी बनवून देतेस का? भैरवीताईने त्याला छान होडी बनवून दिली आणि त्याने पटकन मोबाईल आजीच्या मांडीवर ठेवला आणि तो पावसात खेळण्यासाठी बाहेर धावला. तेवढ्यात भैरवीताईंच्या मांडीवरून मोबाईल निसटू लागला आणि खाली पडू लागला. त्याचवेळी त्यांनी मोठ्या मुश्किलीने मोबाईल पकडला. जर मोबाईल खाली पडला असता तर? आज सुनबाईकडून त्यांची काहीच खैर नव्हती. भैरवीताईंनी स्क्रीनला वारंवार बोटांनी स्पर्श केल्याने मोबाईलचा रेकॉर्डर चालू झाला. पावसाचा एवढा आवाज असूनही रेकॉर्ड केलेला कॉल संपूर्ण स्पष्टपणे ऐकू येत होता. त्या रेकॉर्ड केलेल्या कॉलमध्ये होते की, मनीषा कशी आहेस? उद्याचा कार्यक्रम पक्का आहे ना? हो हो पक्का आहे. अगं काय बोलू रेवा, जेव्हापासून माझी मुलगी चालायला लागली ना तेव्हापासून मला एक मिनिटही मोकळा वेळ मिळत नाही. सकाळी कामावर गेल्यावर मी तिला पाळणाघरात ठेवते. जेव्हा मला बाजारात जावे लागते किंवा पार्टीला जावे लागते तेव्हा माझ्यासाठी खूप मुश्किल होते. कसे मॅसेज करून मला काही समजत नाही. रेवाची मैत्रीण रेवाला सांगत होती. त्यावर रेवा लगेच म्हणाली, यात काय मोठी गोष्ट आहे, तुझ्या सासूला घरी बोलव. तेव्हा मनीषा हसत म्हणाली, अगं रेवा तुझं काय गं, तुला मोलकरणीसारखी सासू मिळाली आहे. ती बिचारी दोन चपात्या खात नसेल, पण तू तर तिला मोलकरणीप्रमाणे कामाला लावले आहेस. तुला तर बसून फुकटचे जेवण भेटते. मुलांना पण ती सांभाळते, साफसफाई पण तीच करते. अरे इतकी तर कामवाली बाई पण करत नाही. तिला पैसे द्यायचे सोडून तुम्ही तिच्या पेन्शनचेच पैसे घेतात. मग रेवा जोरात हसत म्हणाली, हो मनीषा, अगं सासूशी गोड गोड बोलून कसे काम करायचे हे मला विचार. मी तुला चांगल्या प्रकारे त्याचे धडे देऊ शकते, तेही पूर्णपणे फुकट. पण जेव्हा त्या दुसऱ्या मुलाच्या घरी जातात तेव्हा माझ्यासाठी खूप अवघड होते. त्या गेल्यानंतर घरातील सर्व काम करण्यासाठी मला खूप मेहनत घ्यावी लागते. तेव्हा तिची मैत्रीण म्हणाली, तुझी सासू दुसऱ्या मुलाच्या घरी गेल्यावर इतके काम तू एकटी कशी काय करतेस गं? तेव्हा रेवा म्हणाली, इतके काम करायला मी काय वेडी आहे का गं? जेव्हा माझी सासू दुसऱ्या मुलाजवळ जाते तेव्हा मी दोन दोन कामवाल्या ठेवते, एक साफसफाईसाठी आणि दुसरी स्वयंपाकासाठी. आणि माझी सासू येण्याआधीच मी त्या मोलकरणींना कामावरून काढून टाकते. मोलकरणींना ठेवलं तर खर्चही खूप होतो, म्हणून मला वाटते की सासूला माझ्याजवळच ठेवावे. पण माझा नाईलाज आहे, कारण सासूबाईंना दुसऱ्या मुलाकडे जाण्याची खूप हौस असते. आणि मग ती हसत म्हणाली, माझे चालत असते तर मी पूर्ण वेळ मोलकरणीला म्हणजे सासूबाईंना कधीच जाऊ दिले नसते. पण दोन्ही भावांमध्ये ठरले होते की सासू माझ्यासोबत 6 महिने राहील आणि दुसऱ्यासोबत 6 महिने राहील.
शेवटी दुसऱ्या जावेकडेही मोलकरणीचा प्रश्न आहेच ना. इथे मला वाटते की सासूने माझ्याजवळच राहावे आणि दुसरीकडे माझ्या जावेला वाटते की सासूने तिच्यासोबत राहावे. बरं, उद्याचा किटी पार्टीचा कार्यक्रम रद्द व्हायला नको. आपण उद्या खूप मज्जा करू. आता मी फोन ठेवते. असे बोलून रेकॉर्डिंग पण थांबले होते आणि पाऊसही. आता सगळीकडे शांतता होती. पण भैरवीताईंच्या मनात विचारांचे वादळ उठू लागले. त्यांच्या डोळ्यातून अचानक अश्रू वाहू लागले. हे सर्व ऐकून त्यांना खूप मोठा धक्का बसला होता. अवघ्या एक वर्षापूर्वीच त्यांचे पती विश्वासरावांचे वयाच्या 65व्या वर्षी निधन झाले होते. एका रात्री त्यांना अचानक हृदयविकाराचा झटका आला आणि डॉक्टरांकडे नेण्यापूर्वीच त्यांचे निधन झाले. विश्वासराव पोलीस खात्यात चांगल्या पदावर होते आणि निवृत्तीनंतर त्यांना खूप चांगली पेन्शन मिळत होती. विश्वासरावांच्या निधनानंतर भैरवीताई पूर्णपणे एकट्या पडल्या होत्या. पतीच्या निधनानंतर भैरवीताईंना चांगली पेन्शन मिळत होती. रोहन आणि निखिल असे त्यांना दोन मुले होती. धाकटा मुलगा निखिल बँगलोरला राहत होता, तर मोठा मुलगा रोहनची नोकरी मुंबईमध्ये होती. भैरवीताईंच्या दोन्ही सुनाही नोकरी करत होत्या, त्यामुळे त्यांना कशाचीही कमतरता नव्हती. त्यांच्याकडे भरपूर जमीन आणि मालमत्ता होती. गावात त्यांचा खूप मोठा आलिशान बंगला होता. वडिलांच्या निवृत्तीनंतर मोठ्या मुलाने आईवडिलांना सांगितले, बाबा, निवृत्तीनंतर तुम्ही गावात अजिबात राहणार नाही, तुम्ही माझ्यासोबत मुंबईला राहा. तर छोटा मुलगा निखिल आईबाबांना म्हणाला, आई बाबा, तुम्ही माझ्यासोबत बँगलोरलाच राहा, असा हट्ट करू लागला. आईवडिलांना मुले आपल्याला असा आदर आणि सन्मान देतात ते पाहून खूप आनंद झाला. मग वडील आपल्या मुलांना समजावू लागले, नाही बाळा, जोपर्यंत आम्ही दोघे ठणठणीत आहोत तोपर्यंत आम्ही इथेच गावात राहू. या गावात प्रत्येक ठिकाणी आपलेपणाची भावना जाणवते आम्हाला. इथले प्रत्येकजण आम्हाला आपले वाटतात. मुलांना माहिती नाही आम्हाला तिकडे शहरात अनोळखी लोकांमध्ये मला बरे वाटेल की नाही, म्हणून आम्ही इथे बरे आहोत गावाकडे. इथेच आमचं मन छान रमतं. जर मुलांनो आमच्यापैकी कोणीही एक हे जग सोडून देवाघरी गेला तर जो एक जण इथे राहील त्याला तुम्ही बिनधास्तपणे घेऊन जा, पण आता नको. भैरवीताईंना विश्वासरावांच्या अशा बोलण्यावर खूप राग यायचा. त्या खूप चिडायच्या. पण विश्वासराव ते नेहमी म्हणायचे की हे जग सोडणारा आपल्यापैकी मीच पहिला असेल. विश्वासराव भैरवीताईंना नेहमी म्हणायचे, पती नसतानाही स्त्री घरात आपले स्थान निर्माण करते, पण पत्नीशिवाय नवऱ्याला काहीच महत्त्व नाही.
स्त्री घरगुती काम करत असते. ती सर्व कामात मदत करते. ती तिच्या नातवंडांचीही काळजी घेते आणि तिच्यात खूप सहनशीलता देखील असते. परंतु पत्नीशिवाय वृद्ध पती कुटुंबावर ओझे बनतो. त्याच्या खाण्यापिण्याची आणि आजारपणाची काळजी घरातील सदस्यांना घ्यावी लागते. सासू सुनेचे ओझे कमी करते तरी सासरे सुनेचे काम जास्त वाढवतात. विश्वासरावांना सांसारिक व्यवहाराचा खूप अनुभव होता. भूतकाळात हरवून गेलेल्या भैरवीताईंचे डोळे भरून आले. पाऊस आता थांबला होता. आकाशातील ढगही गायब झाले होते. तेवढ्यात त्यांच्या कानावर एक सुंदर आवाज आला. आजी, काय झालं? तू का रडते? लहान सोनूने आजीचे अश्रू त्याच्या लहान गुबगुबीत हातांनी पुसले आणि आजीचा हात धरून त्यांना आत आणले. आतमध्ये येऊन फक्त 2 मिनिटे झाली होती आणि दारावरची बेल वाजली. भैरवीताईंनी दरवाजा उघडला तेव्हा त्यांना शेजारी राहणाऱ्या राधाताई दिसल्या, ज्यांच्यासोबत भैरवीताई कधीकधी मंदिरात जात होत्या. इथे आल्यानंतर भैरवीताईंची राधाताईसोबत चांगलीच मैत्री झाली होती. दोघी सारख्याच वयाच्या होत्या आणि बहिणीप्रमाणे एकमेकांसोबत सुखदुःख वाटून घेत होत्या. राधाताई यांना मुलबाळ नव्हते आणि त्यांच्या पतीचे 10 वर्षापूर्वीच निधन झाले होते. त्यामुळे त्या एकट्याच राहत होत्या. त्यांचा एकटेपणा घालवण्यासाठी त्या कधीकधी भैरवीताईंकडे गप्पा मारायला यायच्या. राधाताई भैरवीताईंना म्हणाल्या, तू 10 दिवसांसाठी फिरायला येत आहेस ना? आपल्याला तीर्थयात्रेला जायचे आहे. आपल्या भजनी मंडळातील सर्व महिला जाण्याच्या तयारीत आहे. राधाताईंचे बोलणे ऐकून भैरवीताईंच्या मनात एक नवीन उमेद जागी झाली. त्या विचार करू लागल्या की मला तर जाण्याची तीव्र इच्छा आहे. त्यांना तीर्थयात्रेला जाण्याची खूप इच्छा होती. त्या आयुष्यभर जबाबदाऱ्या सांभाळत आल्या. आता त्यांना जाण्याची संधी मिळत असेल तर काय चुकीचे होते? विचार करत असतानाच त्या अचानक म्हणाल्या, ठीक आहे, मी माझा मुलगा घरी येताच मी मुलगा आणि सून दोघांशी बोलते. भैरवीताईंनी त्यांच्या मैत्रिणीसाठी चहा तयार केला. चहा पिऊन त्यांना त्यांची अवस्था सांगून राधाताई निघून गेल्या. भैरवीताईंना आज त्यांच्या मैत्रिणींशी बोलून खरंच खूप बरं वाटत होतं. राधाताई गेटमधून बाहेर येत असतानाच सून रेवा आली. रेवाला राधाताई अजिबात आवडत नव्हत्या, कारण तिच्या मते राधाताईंना कोणतेही काम नव्हते. वरती त्या तिच्या सासूलाही बोलण्यात गुंतवून ठेवायच्या आणि सगळे काम जसेच्या तसे राहायचे. रेवा घरी पोचताच तिचा पती रोहन कामावरून घरी परतला. जेव्हा रोहन फ्रेश होऊन परत आला तेव्हा भैरवीताई आपल्या मुलाला म्हणाल्या, बाळा, आमच्या भजनी मंडळातील सर्व महिला तीर्थयात्रेला 10 दिवसांच्या सहलीला जात आहे. शेजारी राहणाऱ्या राधाताई यांनी मला सांगितले तेव्हा मलाही तीर्थयात्रेला जावंसं वाटतं.
तेव्हा मुलगा त्यांना म्हणाला, आई हे काय, 10 दिवस तू निघून गेली तर घर कसे सांभाळणार? भैरवीताईंच्या जाण्यावर रोहन रागाने म्हणाला. हे ऐकून रेवालाही खूप राग आला. तेव्हा ती म्हणाली, त्या बाजूच्या राधाताईंकडे कोणतेही काम नाही, अशाच रिकामटेकड्या इकडे तिकडे फिरत असतात. बस त्या इतर लोकांच्या घरी तास आणि तास जाऊन गप्पा मारत असतात. मला एक समजत नाही की त्यांना कुठेही जायचे असेल तर त्यांनी जावे, लोकांच्या घरात काम बिघडायला त्या काय येतात? तेव्हा रोहन म्हणाला, रेवा तू एकदम बरोबर बोलत आहेस. आई तू तुझ्या त्या भजनी मंडळाच्या गटापासून दूर राहा. आई तुला घरची काही जबाबदारी आहे की नाही? तुझी सून आणि मी दिवसभर काम करून कसे तरी पैसे कमवून घरी आणतो आणि तू आता घरही नीट सांभाळू शकत नाही का? आई आता तुझं काय हिंडण्या फिरण्याचं वय राहिले आहे का? मग असे उद्योग तुला सुचायला लागलेत घरात बसून. आई घरात बसूनही भजन कीर्तन करता येते, त्याच्यासाठी बाहेर जायची काय गरज आहे? आपल्या मुलाचे असे अपमानास्पद शब्द ऐकून भैरवीताईंना खूप वाईट वाटले, पण त्या काही बोलू शकल्या नाही. त्या फक्त त्यांच्या मुलाकडे आणि सुनेकडे बघत राहिल्या. तेवढ्यात सोनूचा आवाज आला, आजी मला खूप भूक लागली आहे, प्लीज मला काहीतरी खायला दे. नातवाचे बोलणे ऐकून भैरवीताई स्वयंपाकघरात जाऊ लागल्या. तेव्हा रेवा लगेच म्हणाली, आई माझे जेवण बनवू नका, आज मी बाहेर खूप काही खाल्ले आहे. असे बोलून ती झोपायला गेली. खूप दुःखी मनाने भैरवीताईंनी कसे तरी जेवण तयार केले आणि आपल्या मुलाला व नातवाला खाऊ घातले, पण त्या स्वतः न जेवता झोपून गेल्या. दुसऱ्या दिवशी त्या सकाळी परत मशीनप्रमाणे पुन्हा कामात व्यस्त झाल्या. मुलगा आणि सून दोघेही आपापल्या कामाला निघून गेले. सायंकाळी 5 वाजेपर्यंत भैरवीताई घरातील कामच करत असायच्या आणि सोनूला सांभाळत असायच्या. 6 वाजता भैरवीताई सोनूला स्कूलमधून आणायला गेल्या आणि स्कूलवरून आल्यानंतर त्या स्वयंपाकघरात आल्या. तेव्हा त्यांना दिसलं की भांड्यांचा ढीग तसाच होता. काम करत असताना त्या विचार करू लागल्या, कालपर्यंत मी स्वतःला या घराची मालक समजत होती, पण मी फक्त एक मोलकरीण आहे. पहाटे उठल्यापासून दिवसभर राबराब राबते, सोनूलाही सांभाळते, त्याचं सर्व काही करते, परंतु माझ्या मुलाला आणि सुनेला याची काहीही कदर नाही. सुनेचं तर जाऊ दे, पण माझ्या मुलाला मी इथे नोकरच वाटत आहे. पण इकडे त्यांची सून रेवा त्यांच्याशी धड बोलतही नव्हती. तिला फक्त सासूने काम करायला पाहिजे होते. त्या त्यांच्या मुलाच्या तोंडून प्रेमाचे दोन शब्द ऐकण्यासाठी त्यांचे कान असुसलेले असायचे, परंतु त्यालाही आईसोबत दोन प्रेमाचे शब्द बोलण्यासाठी वेळच मिळत नव्हता.
असेच 7 दिवस निघून गेले. आता भैरवीताईंनी मंदिरात जाणेही बंद केले होते. त्या अजूनही घरची कामे करत होत्या, आपले विचलित मनाने. आज जेव्हा त्यांचा मुलगा आणि सून कामावर गेले होते तेव्हा राधाताई त्यांच्या भजनी मंडळातील आणखी एका महिलेसह त्यांना भेटण्यासाठी आल्या आणि त्यांची प्रकृती जाणून घेण्यासाठी त्यांच्या घरी पोचल्या. भैरवीताई सलग 7 दिवस त्यांच्या एकाही मैत्रिणीला भेटायला गेल्या नव्हत्या. त्यामुळे इतक्या दिवसांनी त्यांच्याच वयाच्या मैत्रिणीसोबत बसून 2 तास कसे निघून गेले त्यांना कळलेच नाही. रेवा ही नोकरीवरून घरी आली होती. जेव्हा ती घरी पोचली तेव्हा तिला दिसले की ना जेवण तयार होते ना घराची स्वच्छता. मग रेवा तिच्या सासूकडे जाते आणि त्यांच्या मैत्रिणींसमोर सासूला खूप वाईट साईड बोलू लागते. आई, घराची परिस्थिती काय आहे? घरकाम बाकी आहे हेही तुम्हाला कळत नाही का? स्वयंपाकघरात भांडी पडली आहेत, ना जेवण तयार आहे ना कपडे धुतलेले आहेत. मला समजत नाही की मी नोकरीसाठी बाहेर जाऊ आणि नंतर घरी परत आल्यावर घरची कामे करावीत असे तुम्हाला वाटते का? शेवटी तुम्ही दिवसभर घरी बसून काय करता? आपल्या सुनेचे असे शब्द ऐकून भैरवीताईंना धक्काच बसला. त्यांना त्यांच्या मैत्रिणींसमोर खूप अपमानित झाल्यासारखं वाटत होतं. सुनेचे बोलणे ऐकून त्यांच्या मैत्रिणीही आश्चर्यचकित झाल्या. त्यांना गप्प बसून तिथून निघून जाणे योग्यच वाटले. अपमानाचा घोट घेऊन भैरवीताईंनी त्या दिवशी सर्व काही सहन केले, पण तो अपमान त्यांना आतून खात होता. भैरवीताई सुशिक्षित आणि हुशारही होत्या, पण त्या आपल्या मुलांच्या गरजा आणि घरच्या परिस्थितीनुसार स्वतःला घडवत राहिल्या आणि त्यांनी स्वतःला त्यांच्यामध्ये एवढं अडकून घेतलं की ते आपल्या आयुष्याचा आनंद घेण्यास विसरल्या. आज त्यांना त्यांची चूक कळत होती. मग त्या विचार करू लागल्या की मी इतर कोणावर अवलंबून नाही, माझं आयुष्य कोणावर अवलंबून नव्हते. माझ्या पतीला हवे होते मी माझे जीवन सन्मानाने जगावे. त्यामुळेच त्यांनी त्यांची सर्व संपत्ती, गावातील मोठं घर आणि त्यांचा बँक बॅलन्स मागे ठेवला आहे. माझ्यासाठी पैशाची काहीही कमतरता नाही. मला दर महिन्याला इतकी पेन्शन मिळते की मी माझे चांगले आयुष्य जगू शकेल. माझी सेवा करण्यासाठी मी एक मोलकरीण ठेवू शकते. माझ्या सुनेने मला मोलकरीण मानले आहे. मी त्यांच्यासाठी स्वयंपाक आणि झाडू, त्यांचे कपडे आणि महिन्याच्या शेवटच्या दिवसात त्यांचा पगार संपल्यावर मी त्यांना माझ्या पेन्शनचे पैसे देते. मी सर्व काही त्या दोघांसाठी करते. सर्व पेन्शनचे पैसेही त्यांना देते आणि त्या बदल्यात मला काय मिळते? उलट सून आणि मुलगा मलाच नाही नाही ते बोलत असतात. आता पुरे झालं. मी आता मुलांच्या आणि सुनांचे ऐकणार नाही. आता मला स्वतःचे आयुष्य जगायचे आहे, तेही मुक्तपणे, आणि ते मी आता जगणारच. आता मला स्वतःला जगायचं आहे. मी इतरांच्या इच्छेवर अवलंबून राहू शकत नाही. मलाही काही इच्छा आहेत, माझीही काही स्वप्ने आहेत. म्हातारपणात मी उद्याच माझ्या गावी जाईन आणि गावी असलेल्या घरामध्ये राहीन, असा विचार करत त्यांनी मोबाईल उचलला आणि गावातील नातेवाईकांना फोन केला. परंतु फोनवर नातेवाईकांकडून त्यांनी जे काही ऐकलं त्यामुळे त्यांचे हातपाय थंड झाले.
त्यांना चक्कर येऊन त्या खाली पडल्यासारखं त्यांना वाटत होतं. त्यांच्या मुलांनी त्यांच्या नकळत गावातील वडिलोपार्जित घर विकले होते. त्यांना खूप मोठा धक्का बसला होता. पण मग स्वतःवर नियंत्रण ठेवत त्या म्हणाल्या, मुलाने न विचारता घर विकले म्हणून काय झाले? माझ्या डोक्यात अजून काही गोष्टी आहेत. मला अजून खूप काही करायचे आहे. त्या विचार करू लागल्या की माझ्या गावी माझी जमीन आहे, ती विकून मी माझे घर पुन्हा बांधू शकते. असा विचार करत भैरवीताईंनी गावातील एक प्रॉपर्टी डीलरला गावातील जमीन विकण्यासाठी सांगितले. मात्र त्यांच्या मुलांनी गावातील सर्व जमीनही विकल्याचे उघड झाले. त्यांनी चौकशी केली असता त्यांचे बँक खाते रिकामे होते. त्यांनी जी FD केली होती ती FD पण बंद केली होती. लॉकरमध्ये पडलेले दागिनेही गायब होते. त्या विचार करू लागल्या की देवा, मी किती भ्रमात जगत होते की माझी मुले खूप चांगली आहेत. पण आता मला कळले आहे की दोघेही माझे स्वतःचेच नाहीत. आता मला समजले की त्या दोघांनीही बँगलोर आणि मुंबईमध्ये इतक्या लवकर आलिशान फ्लॅट कसे घेतले आणि त्यांनी एवढ्या महागड्या गाड्या कशा घेतल्या. मला माझ्या मुलांची प्रगती पाहून खूप आनंद व्हायचा, परंतु ती त्यांनी माझी केलेली फसवणूक होती. त्यांनी त्यांच्या आईच्या डोळ्यात धूळ फेकलेली होती. त्यांनी त्यांच्या आईचीच फसवणूक केली. भैरवीताईंचे डोळे भरून आले होते आणि त्यांच्या मनात विचारांचे वादळ उठले. त्यांना खूप जोरात रडावंसं वाटत होतं, पण हृदयाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात त्या वेदना दाबून त्यांनी बँगलोरमध्ये राहणाऱ्या मुलाला बोलावून लवकरात लवकर मुंबईला येण्यास सांगितले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचा मोठा मुलगा निखिल त्याच्या पत्नीसह त्यांच्याकडे पोहोचला. भैरवीताईंनी मुलांनी केलेल्या पराक्रमाबद्दल त्यांना सर्व काही विचारले तर निखिल म्हणाला, आई, एवढ्या छोट्या गोष्टीला एवढं मोठं बनवायची काय गरज आहे? तू गेल्यानंतर सर्व प्रॉपर्टी, सर्व मालमत्ता आमचीच तर आहे. यावर रोहन म्हणाला, हो भाऊ, तुझं म्हणणं बरोबर आहे आणि तरीही आम्ही तुझे पैसे वाया घालवलेले नाहीत. स्वतःचे घर घेतले आहे आणि मग तुला देखील माहिती आहे की आम्हाला गावी राहण्याची गरज नाही. मग आज विकली की उद्या विकली तर काय फरक पडतो? फरक पडतो बाळा, आज आणि उद्यामध्ये खूप फरक आहे. वेळेपूर्वी केलेले कोणतेही काम चांगले नसते. माझ्या मृत्यूनंतर तुम्ही माझा मृतदेह जाळला तर त्याला अंत्यसंस्कार म्हणता येईल, पण मी जिवंत असताना तुम्ही तो जाळला तर त्याला हत्या म्हणतील. कसं तरी भैरवीताईंनी या सर्व गोष्टी मनाला समजवल्या, कारण आता मुलांनी त्यांच्यापुढे दुसरा कोणताही पर्याय ठेवला नव्हता. आणि असेच दिवस जाऊ लागले. त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. जेमतेम 8-9 दिवस झाले होते.
की रविवारी एके दिवशी रेवा तिच्या सासूबाईंना म्हणाली, आई, आज माझी किट्टी पार्टी करायची पाळी आहे. त्यामुळे आपल्या घरात माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी येणार आहेत पार्टी करण्यासाठी. त्यामुळे तुम्ही चहा कॉफीसोबत चांगला स्नॅक्स बनवून ठेवा आणि माझ्या मैत्रिणीला आवडते तसे समोसेही बनवायला विसरू नका. असे सांगून रेवा पतीसोबत बाजाराकडे निघाली. किचनमध्ये भाजी शिजवत असताना भैरवीताई विचारात बुडाल्या होत्या. तासनतास त्यांचे मन गोंधळलेले राहिले. या घरात हीच माझी जागा आहे का? दिवसभर काम मीच करायचे आणि मुलाची काळजी घ्यायची. आपल्याच मुलाच्या घरी काम करून सून त्यांना मोलकरीण समजू लागली होती. आता पुरे झाले, आता वेळ आली आहे मी तिची सासू आहे, मोलकरीण नाही हे सांगण्यासाठी. दुपारी रेवा घरी परतली तेव्हा तिला भैरवीताई नवीन साडी नेसून उभ्या असलेल्या दिसल्या. तिच्या मनात विचार आला की माझ्या मैत्रिणी येतील, कदाचित त्यांना दाखवण्यासाठी आज माझ्या सासूबाईंनी छान साडी नेसली असेल. बरं झालं असा विचार करून ती पार्टीच्या तयारीची पाहणी करायला स्वयंपाकघरात गेली. पण स्वयंपाकघरात जेवण तयार नव्हते. ती वेगाने धावत सासूकडे आली आणि सासूला म्हणाली, तुम्ही अजून काहीही तयारी केली नाही? पण का? तुम्हाला समजत नाही का आता माझ्या मैत्रिणी येतच असतील. आता माझ्या मैत्रिणी पण येतील. तुम्ही घरी बसून काय करत होता? तेव्हा भैरवीताई सुनेला म्हणाल्या, मलाही स्वतःचे एक आयुष्य आहे हे बहुधा तू विसरली आहेस. मला भजनाच्या कार्यक्रमाला जायला उशीर होतोय, मी निघते. तेव्हा सून त्यांना म्हणाली, सासूबाई, तुम्ही माझ्याशी असे कसे करू शकता? एक दिवस भजनी मंडळात गेला नाही तर आभाळ कोसळणार नाही. भैरवीताई म्हणाल्या, सूनबाई नीट बोल, मी तुझी सासू आहे, पैशांसाठी काम करणारी मोलकरीण नाही. त्याचवेळी रोहन ऑफिसवरून घरी आला आणि आईचे असे बोलणे ऐकून तो खूप संतापला होता. आई, तू असं कसं बोलतेस रेवासोबत? तेव्हा त्याची आई म्हणाली, बरं, आज माझ्या बोलण्याचा तुला खूप वाईट वाटलं, पण तू माझ्याबरोबर जे केलंस त्याचे काय? आणि तुझी बायको माझ्याशी ज्या पद्धतीने बोलते त्यात तुला काही चुकीचे वाटत नाही? सुनेच्या मैत्रिणी आल्या तर मी त्यांच्यासाठी चहा नाश्ता करू. रोज तुम्ही कुठेतरी बाहेर जाता, मी पूर्ण घर बघते, घरातील सर्व कामे करते. तुम्ही लोकांनी माझ्यात आणि नोकरामध्ये काहीच फरक ठेवला नाही. तुम्ही मोलकरणीला जे काही सांगता ते ती करते, पण तिच्यात आणि माझ्यात एक फरक आहे. फक्त मोलकरीण पगार घेते आणि तुम्ही तिला आई म्हणण्याऐवजी नावाने हाक मारता. तुम्ही लोक तिचे 10 त्रास असे सहन करता, पण मी तुमची आई आहे, मला काही त्रास होत नाही का? माझ्या कोणत्याही इच्छेचा तुम्हाला काही फरक पडत नाही. नशीब वयाच्या 60व्या वर्षी मला कोणताही आजार नाही. पण कळत नाही का कोणालाच की ही म्हातारीसुद्धा कधीकधी थकून जाते. माझे हातपाय काम करतात म्हणून तुम्ही मला इथे ठेवले. मी असह्य झाली असती तर तुम्ही मला खूप आधी वृद्धाश्रमात पाठवले असते. बाळा, तू मला एक सांग, माणूस म्हातारा झाल्यावर त्याच्या काही इच्छा उरलेल्या नाहीत का? तेव्हा त्यांचा मुलगा म्हणाला, आम्ही असे कधी म्हणालो? मग भैरवीताई म्हणाल्या, माझ्या वयाचा विचार करा.
तुमच्या एका गोष्टीने माझे आयुष्य जगण्याचा हेतू उद्ध्वस्त केला आहे. तुम्ही लोक रोज रेस्टॉरंटमध्ये जेवायला जाता. सून तिच्या मैत्रिणीसोबत खरेदीला जाते, किट्टी पार्टीला जाते. मलाही असे जीवन जगावेसे वाटते. पण तुझ्या भीतीपोटी मी माझं आयुष्य फक्त घरापुरतंच मर्यादित ठेवलं. मलाही वाटतं माझे उरलेले आयुष्य आनंदात जगावे. माझ्या वयाच्या मैत्रिणींसोबत बाहेर फिरायला जावे. उरलेल्या आयुष्याचा मनमोकळेपणाने आनंद घ्यावा. पण मी असे करू शकत नाही. का तर तुमच्या भीतीमुळे. आजच्या पिढीला काय हवे आहे? तुमचे आजार, तुमच्या दुःखाबद्दल तुम्ही सतत रडत राहता. आम्हाला आजार दुःख नाही का? ते आम्ही कुणाला सांगायचं? नवरा गेल्यानंतर मुलं तर आईचे सर्व काही असतात. आम्हाला म्हातारपणी आनंदात जगता येणार नाही का? आम्ही आमचे छंद पूर्ण करू शकत नाही का? मी ठरवले आहे की आजपासून मी माझे आयुष्य माझ्या पद्धतीने जगेल. मला जी काही पेन्शन मिळेल ती मी माझ्या मनाप्रमाणे खर्च करीन. तुम्ही तुमचा खर्च बघा आणि आजपासून माझ्या पेन्शनमधून एक पैसा घेतला तर लक्षात ठेवा की मी माझी मालमत्ता हडप केल्याबद्दल मी तुमच्यावर पोलीस केस देखील दाखल करू शकते. तेव्हा त्यांची सुनबाई आली आणि म्हणाली, आई काय झालं तुम्हाला, तुम्ही असं का बोलत आहात? तेव्हा भैरवीताई म्हणाल्या, सुनबाई मी एकदम बरोबर बोलत आहे आणि खरं तर आज मी शुद्धीवर आली आहे. हे सर्व मी या आधीच करायला हवे होते. उद्या मला माझ्या 10 दिवसांच्या तीर्थयात्रेच्या सहलीला जायचं आहे. तू तुझ्या कामासाठी दुसरी कोणीतरी बघ. आता मी तुझे काम करणार नाही. तेव्हा त्यांची सून म्हणाली, पण आई तुम्ही असे कसे करू शकता? कुटुंबात राहणे म्हणजे कुटुंबातील सदस्य एकमेकांना मदत करतात. तेव्हा भैरवीताई म्हणाल्या, सुनबाई तुम्ही मला कुटुंबातील सदस्य मानले आहे का तरी? मी तुमच्यासाठी पूर्ण वेळ मोलकरीण आहे. तेव्हा त्यांचा मुलगा म्हणाला, पण आई तुला असे कोणी सांगितले? तेव्हा भैरवीताई म्हणाल्या, तुला विश्वास बसत नसेल तर तुझ्या बायकोला विचार, नाहीतर या महिन्याच्या 15 तारखेचे सुनेच्या मोबाईलचे कॉल रेकॉर्डिंग ऐक एकदा, सर्व काही स्पष्ट होईल. हे ऐकून रेवाचे डोळे लालबुंद झाले आणि ती रागात म्हणाली, आई तुम्हाला काय म्हणायचं आहे? म्हणजे तुम्ही आता माझा मोबाईल माझ्या पाठीमागे तपासता का? तेव्हा भैरवीताई म्हणाल्या, नाही सुनबाई, मला तुझ्या मोबाईल तपासण्यात काडीचाही रस नाही. एक दिवस सोनू तुझ्या मोबाईलवर गेम खेळत होता, मग चुकून बटन दाबल्यामुळे रेकॉर्डर ऑन झाला आणि कॉल चालू झाला. एक प्रकारे ते चांगलेच होते. निदान मला तरी कळले की ज्या घराला मी माझे समजत होते ते घर माझे नाहीच. या घरात माझा दर्जा फक्त मोलकरीण एवढाच होता. हे ऐकून रेवाला घाम फुटला. भैरवीताईच्या मुलाने मान खाली घातली. त्यानंतर भैरवीताई त्यांच्या मुलाला आणि सुनबाईला म्हणाल्या, मी निघते, मला तीर्थयात्रेला जायचं आहे. मी माझं सर्व सामान पॅक करून ठेवलं आहे. असे बोलून भैरवीताईंनी त्यांच्या रूममधून त्यांच्या बॅग घेतल्या आणि मैत्रिणींसोबत तीर्थयात्रेला निघून गेल्या. त्यांचा मुलगा आणि सून रेवा यांच्याकडे फक्त बघतच राहिले. रेवाला तिच्या चुकीचा खूप पश्चाताप झाला होता. भैरवीताई तीर्थयात्रेला गेल्यानंतर त्या घरी आल्याच नाही. त्यांच्या मैत्रिणींसोबत त्या मस्त मजेत राहू लागल्या. त्यांचे उरलेले आयुष्य एन्जॉय करू लागल्या. मैत्रिणींसोबत भजनांचे कार्यक्रम करू लागल्या. परंतु या सर्वांचा रेवाला मात्र खूप पश्चाताप झाला होता. सोनूला सांभाळण्यासाठी तिला आपली नोकरी सोडून घरी बसावे लागले होते. भैरवीताई जाता जाता स्वतःच्या सुनेला एक चांगलाच धडा शिकवून गेल्या होत्या. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.